ओम शांती. आज मुरली आहे पंचवीस सहा दोन हजार पंचवीस ची. बाबा सांगतात, माझ्या गोड मुलांनो, बाबा आलेले आहे आपल्या सर्वांना राजयोग शिकवण्यासाठी. म्हणून ही पुराणी दुनिया आता विनाश जरूर होणार आहे. बाबा प्रश्न विचारतात, मनुष्यांमध्ये अशी कोणती सवय जी चांगली आहे परंतु त्याच्यापासून प्राप्ती काहीही होत नाही? तर भक्ती मार्गामध्ये अज्ञान काळामध्ये प्रत्येक मनुष्य हे भगवान हे परमेश्वर म्हणून भगवंतालाच आठवतो, परंतु भगवंताचा पूर्ण परिचय नसल्या कारणाने, यथार्थ न समजल्या कारणाने बुद्धी भगवंताकडे टिकू शकत नाही, भगवंतामध्ये बुद्धी लागू शकत नाही आणि म्हणून प्राप्तीचा अनुभव होत नाही. म्हणून बाबा सांगतात की दुनियामध्ये प्राप्ती नसल्यामुळे लोक सुख आणि दुःख परमेश्वरच देत असतो. बाबा सांगतात, तुम्ही असं कधीही म्हणणार नाही. भक्ती मार्गामध्ये गायलेलं आहे, दुःख हरता सुख करता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. परमात्मा सुख देणारा आहे आणि दुःख हरवणारा आहे. सुख दुःख तो कधीही दोन्ही देत नाही. मुलांचं दुःख हरून घेतात आणि मुलांना श्रेष्ठ कर्माचं फळ श्रेष्ठ देतात. बाबा सांगतात की मला जवळून ओळखणारेच मला मला जाणतात आणि माझी यथार्थ रीती आठवण करतात. बाबा सांगतात, आठवण करण्यासाठी पहिली स्वतःची ओळख होणं सुद्धा गरजेचं आहे. जितकं आपण आपल्या स्वतःमध्ये रममाण होऊ, मी आत्मा आहे, मी आत्मा आहे. कालच्याच मुरलीमध्ये बाबांनी हा पाठ आपला पक्का करून घेतलेला आहे. आदी सो अंत, ज्याने सुरुवात झाली त्यानेच शेवट होतो. आत्मा शरीरात आली, जीवन सुरू झालं आणि आत्मा शरीरातून निघून जाणार तर जीवनाचा प्रवास त्या ठिकाणी संपणार. म्हणून आज बाबा सांगतात की जर शिव बाबांना आपलं वारीस बनवलं तर शिव बाबांच्या नावावर सर्व काही एक्सचेंज करा, ट्रान्सफर करा. म्हणजे बाबा सांगतात की जसं बाबांना मुलगा बनवलं, पुत्र बनवला, तर जसे आई वडील सर्व काही मुलांसाठी देत असतात तसंच शिव बाबांना सुद्धा आपण वारीस बनवलं पाहिजे. बाबा म्हणतात की जर वारीस बनून शरीर निर्वाहासाठी कमाई केली पाहिजे. तुम्ही घर दार सर्व सांभाळा, परंतु ट्रस्टी होऊन राहा. कोणतेही आपले जे पैसे असतात त्या पैशाने पापकर्म होणार नाही, पापकर्माचा दंड आपल्याला भोगावा लागणार नाही, याची काळजी घ्या.
पुढे बाबा सांगतात की मुलांना आतल्या आत इतकी खुशी व्हायला पाहिजे की आपलं गदगद व्हायला पाहिजे. स्वयं ज्ञानाचा सागर परमात्मा येऊन मला रोज ज्ञान सागराने अंघोळ घालत आहे. पुण्यात्मा बनायचं असेल तर बाबांची आठवण करत राहा आणि मायाचे तुफान, मायाचे पेपर हे अनेक प्रकारचे येत असणार आहे आणि येत राहणार आहे, परंतु त्या मायाच्या रूपाला कधीही घाबरून जाऊ नका, कधीही गोंधळू नका. त्याचं सूक्ष्म रूप ओळखा आणि मायावर विजय मिळवा. माया ही आपल्याला खाली पाडण्यासाठी येत असते, आपली उतरती कला करण्यासाठी येत असते, परंतु मायाचे ज्याला रूप ओळखता आले त्यांनी मायावर विजय मिळवला. बाबा पुढे सांगतात की मुलांना, सत्यतेच्या आधारावर तुम्ही बाबाला प्रत्यक्ष करणारे निर्भय आणि अथॉरिटी म्हणजे शक्तिशाली स्वरूप आहे. सत्यता हीच प्रत्यक्षताचा आधार आहे. बाबांना प्रत्यक्ष करायचं असेल तर निर्भय राहिलं पाहिजे आणि सत्य आहे ही आपल्याकडे अथॉरिटी आहे, ताकद आहे, तर ह्या ताकदीच्या बोलावर, जोरावर बाबा सांगतात तुम्ही बोललं पाहिजे. कधीही संकोच केला नाही पाहिजे, घाबरले नाही पाहिजे. बाबा सांगतात दुनियामध्ये अनेक मत मानतात आणि मतवाले आहे, इथे तुम्हाला एकच शिवबाबांचं मत मिळत आहे. सर्वांचा बाप एकच आहे आणि बाबा तेच सर्वांसाठी कार्य करत आहे. मी एका प्रिय बाबांचे संतान आहे. हा परिचय, हा संदेश हा यथार्थ आहे. जेव्हा हा परिचय सर्वांना मिळेल तेव्हा बाबा सांगतात विजयाचा झेंडा ह्या जगामध्ये फडकेल. ह्या संकल्पानेच प्रत्येक मनुष्यात्याला मनुष्यात्म्याला मुक्ती मिळेल. आणि या ठिकाणी जो आत्मा आलेला आहे तो प्रत्येक जण आपापला पार्ट बजवत आहे. ज्या ठिकाणी ती आत्मा येते त्याला पहिला संकल्प, त्याचा ओरिजिनल संकल्प त्याला इमर्ज होणार आहे की परमात्मा एकच आहे, परमात्मा सत्य आहे आणि परमात्मा हाच आहे. God is one. बाबा सांगतात ही स्मृती सर्व मनुष्याला आणण्यासाठी तुमच्याकडे जी अथॉरिटी आहे, ताकद आहे, त्या अथॉरिटीच्या बळावरती तुम्ही इतरांना बाबांचा संदेश दिला पाहिजे.
पुढे बाबा सांगतात, सहन करणं स्वतःच्या शक्तीला प्रत्यक्ष करणं आहे. सहन न करणं म्हणजे माझ्यामध्ये कोणती शक्ती नाही हे सिद्ध करणं आहे. म्हणून काही जरी झालं, छोट्या मोठ्या गोष्टी जीवनामध्ये होतच राहणार आहे आणि होत आहे, परंतु सहन करायला शिका. जितकं सहन कराल तितके महान बनाल. आणि मी सहन करू शकत नाही हे तुम्ही आपल्या स्वतःची कमजोरी सिद्ध करता की माझ्यामध्ये सहन करण्याची ताकद नाही. बाबा पुढे सांगतात की आत्मिक स्थितीमध्ये राहा, अंतर्मुखी बनून राहा. जर कुणाला दृष्टी द्यायची असेल तर आत्मिक स्वरूपाचा अनुभव करा. आत्मिक स्वरूपामध्ये राहून जर कुणाला पाहिलं तर तुम्हाला कधीही रंगभेद, जातीभेद, भाषाभेद हा कधीही भेद ह्या नजरेला दिसणार नाही. आत्मिक स्मृतीचा तिलक नेहमी तुमच्या मस्तकावरती लावून ठेवा. तर बाबा सांगतात, मुलांनो, तुम्हाला दुसरी कोणतीही स्मृती येणार नाही. ह्या सतत स्मृतीमध्ये राहा की मी तपस्वी आत्मा आहे, मी देव आत्मा आहे, मी सर्वांचं कल्याण करणारी आत्मा आहे, कारण कल्याण करणारा बाबा माझा पिता आहे. तर कधीही कोणत्याही प्रकारचे उलटे सुलटे विचार मनामध्ये येणार नाही आणि आपल्या पुराण्या स्वभाव संस्कारांच्या वश आपण कधीही जाणार नाही. बाबा सांगतात की मुलांना परीक्षा जरूर येत असतील आणि येणार आहे, परंतु परीक्षा ही आपल्याला घडवत असते. परीक्षा हीच आपल्याला मजबूत बनवत असते आणि परीक्षा दिल्यामुळेच आपण पुढच्या वर्गात जातो, म्हणजे उत्तीर्ण होतो. याच्यासाठी स्वतःसाठीही कल्याणकारी कल्याणकारी वृत्ती ठेवा आणि दुसऱ्यांचंही कल्याण होईल अशी शुभ भावना नेहमी ठेवा. बाबा सांगतात, मुलांनो, सर्वांचं कल्याण करत राहिलात तर त्याच्यामध्ये स्वतःचंही कल्याण सामावलेलं आहे. ओम शांती.